Chalisgaon शहरातील एका कॅफेमध्ये महाविद्यालय तसंच इतर तरुण तरुणींना खुल्या अश्लील चाळ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी US नावाच्या कॅफे चालकाकडून वाव देण्यात येत होता. यासाठी तो पैसे देखील आकारत असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र या प्रकाराकडे पोलिसांकडून वेळोवेळी दुर्लक्ष झाल्यानं चाळीसगाव येथील भाजपचे आमदार मंगेश चव्हाण यांनी थेट कॅफेमध्ये धडक दिली. एवढंच नाही तर कॅफेमध्ये उभारण्यात आलेल्या रूम्स तसंच साहित्याची थेट तोडफोड करत आमदारांनी कॅफे बंद पाडलाय. यापुढे अश्लील चाळे करणाऱ्यांविरुद्ध अशीच धडक कारवाई केली जाईल, ही प्रवृत्ती खपवून घेतली जाणार नाही, असा इशारा चाळीसगाव येथील आमदार मंगेश चव्हाणांनी दिलाय. दरम्यान आमदार चव्हाण यांनी तरुण तरुणींसाठी तयार करण्यात आलेली डार्क रूमची तोडफोड करत संपूर्ण कॅफे उद्ध्वस्त केलाय. थेट लोकप्रतिनिधी असलेल्या आमदारांनीच कायदा हातात घेतल्यामुळे पोलिसांनी देखील कारवाई करत कॅफे चालकाच्या विरोधात कारवाई सत्र हाती घेतलंय.
चाळीसगाव शहरामध्ये परिसरामध्ये असे काही चुकीचे गैरकृत्याचे व्यवहार किंवा काही लक्षात येत असेल तर ते केव्हाही जाऊन अशाच पद्धतीने तोडफोड होईल. गरज पडली तर बुलडोझरसुद्धा त्या बिल्डिंगला तात्काळ लावलं जाईल, कारण की शेवटी शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून राजकारणाच्या पलीकडे माझ्याकडे काही जबाबदाऱ्या आहेत, त्या जबाबदाऱ्या मीही पार पाडेल. पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन देखील त्याला सहकार्य करणार आहे. या निमित्तानं पालकांना माझी एकच विनंती असेल, आपला आणि मुलगा आणि मुलगी काय करतोय याची जरा आपण व्यवस्थित माहिती ठेवली पाहिजे. 67 ते 66 मुली पळून जाण्याचं प्रकरण आत्ता जवळजवळ आम्ही पाहिलं, रोज अनेक घटना घडत आहेत. प्रत्येकच मुलगा आणि मुलगी अशी असते असं नाही, पण एक खातरदारी म्हणून मुलांना विश्वासात घेऊन त्यांचं काउन्सिलिंग केलं पाहिजे. आजचं हे प्रकरण म्हणजे हे चाळीसगाव शहराला लागलेली कीड आहे. असा कुठलाच प्रकार मी काय आम्ही कोणी सहन करणार नाही एवढं सांगू.